महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोठ्या शहरात मिळेल 30,520 रुपये किमान वेतन, सरकारने जाहीर केला मसुदा. साठी आली आहे खास अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई राज्यातील ग्रामपंचायतीची गावे वगळता अन्य ठिकाणी कामगाराचे वेतन वाढविण्यात येणार असून त्यासंबंधीच्या अधिसूचना कामगार विभागाने जारी केली आहे. त्यावर येत्या 2 महिन्यात हरकती व सूचना मागवण्यात आल्या आहेत. कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा 3 वर्गवारीसाठी वेगवेगळे किमान वेतन निश्चित करण्यात आले आहे. तसेच शहराची वर्गवारी परिमंडळ 1, परिमंडळ 2 आणि परिमंडळ 3 अशी करण्यात आली आहे. परिमंडळ 1मध्ये राज्यातील सर्व अ आणि ब वर्ग महापालिका, नगरपालिका समावेश असेल. परिमंडळ 2मध्ये क आणि ड वर्ग महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांचा समावेश असेल. परिमंडळ 3मध्ये परिमंडळ 1 आणि परिमंडळ 2 वगळून उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी लोकमतला सांगितले की गेल्या काही वर्षातील जीवनमानात झालेला बदल, वाढलेला खर्च लक्षात घेता किमान वेतन वाढ करणे आवश्यक होते. कसे होतील बदल? रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना देय असेल मजुरीचे किमान दर तो कामगार त्या वर्गाचा असेल त्या वर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या मासिक मजुरीच्या दरांना 26ने भागून येणारा भागाकार नजीकच्या पैशामध्ये पूर्णांकात करून काढण्यात येईल. अर्धवेळ काम करणाऱ्या कामगारांना देय असलेला प्रतितास किमान वेतनाचा दर तो कामगार ज्या वर्गवारीचा असेल त्या वर्गवारीच्या रोजंदारी किमान वेतनास 8 तासाने भागून त्यात 15% वाढ करून तसेच येणारी रक्कम नजीकच्या पैशामध्ये पूर्णांकात परिवर्तन काढण्यात येईल. किमान वेतन दरामध्ये साप्ताहिक सुट्टीच्या वेतनाचा समावेश असेल. दर 5 वर्षांनी कामगारासाठी ज्या राज्य सरकार कामगारासाठी किमान वेतन दर निश्चित करते, मात्र 2015पासून हे दर बदललेले नव्हते. आता 10 वर्षांनी ते बदलले जाणार आहेत. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य सरकार. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.